सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि स्वागत देखील करतो. मित्रांनो, आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केला आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आपल्या परिपत्रकामध्ये ते दिलेलं आहे. आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे, जो दिनांक 1 ऑगस्ट रोजी सुरू झालेला आहे. याची सुरुवात मराठवाड्यामधून झाली होती आणि संपूर्ण राज्यभर मराठवाडा झाल्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, खानदेश, कोकण नंतर आज आपण पश्चिम महाराष्ट्रात आलेलो आहोत. तर या आरोग्यवारी म्हणजे काय आणि काय उद्देश असेल? तर आरोग्यवारीचा मुख्य उद्देश असा आहे की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी योजना जी आपल्या राज्यभर चालू आहे, या राज्यभर चालू असणाऱ्या योजनेतून आतापर्यंत किती निधी मिळाला, मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा, तो प्रत्येक जिल्ह्याला किती मिळाला आहे, मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं किती सोपं आहे, या सर्व गोष्टीची माहिती देण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर मला आपल्याला आवर्जून सांगायचं की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं फार सोपं आहे. आपण जर बघितलं, आपल्या ठिकाणी ज्या परिपत्रकामध्ये एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, या ठिकाणी स्टँडीवर सुद्धा दिलेला आहे, 8650567567. या नंबरवर जर आपण एक मिस कॉल दिला तर आपल्याला तात्काळ एक मेसेज येतो आणि त्या मेसेजमध्ये एक लिंक येते आणि आवश्यक 4 डॉक्युमेंट जर आपण मेल केले तर तात्काळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला त्या मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे आपल्या खात्यावर जमा होतात. तर आता हा निधी कुठल्या आजारांना मिळतो? तर हा निधी मिळतो कॅन्सर, ब्रेन ट्यूमर, अपघात, लहान मुलांचा आजार, विद्युत रुग्ण, बर्न रुग्ण, नंतर किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट या सगळ्या आजारांना हा निधी मिळतो. तर एकूणच सांगायचा उद्देश असा आहे मित्रांनो की आतापर्यंत राज्यामध्ये आपलं सरकार आल्यापासून 2 वर्ष 2 महिन्यामध्ये 340 कोटीचं विक्रमी वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत झालेलं आहे. त्यापैकी राज्यामध्ये 1 नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 32 कोटी रुपयाचं वितरण गोरगरीब रुग्णांना झालेलं आहे. म्हणून हे माहिती देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे, जेणेकरून आता जो आपण निधी वाटत आहोत, आता जे आपण लोकांना मदत करत आहोत ती अनेक खेडोपाडी आपल्या मार्फत प्रत्येक रुग्णांपर्यंत पोहोचावी, लोकांना त्याचा लाभ व्हावा म्हणून आपण आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर माझी पत्रकार बांधवांना सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी आता तुम्हाला मंत्रालयात येण्याची गरज नाही, कुठेही तुम्हाला हेलपाटे मारण्याची गरज नाही, कुठल्या एजंटला भेटण्याची गरज नाही, कुठल्या आमदार खासदाराकडे जाण्याची गरज नाही. आपण स्वतः घर बसल्या आपल्या मोबाईलवरून हा मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला तो नंबर फॉर्म मिळेल. फॉर्म मिळाल्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचे एस्टिमेट, 4 डॉक्युमेंट जर तुम्ही मेल केले तर तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या हॉस्पिटलला जमा होतो. ही एवढी सरळ साधी सोपी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया आपल्या माध्यमातून जर गोरगरीब रुग्णांना खेडोपाडी आपल्या माध्यमातून जर गेली तर अनेक लोकांचा जीव वाचण्यास, त्यांना मदत होण्यास मदत होईल. म्हणून आज मुद्दामून आपल्याला या ठिकाणी बोलवलंय. ही योजना तळागाळातील लोकांपर्यंत आम्ही पोहोचवलीच आहे. मी फिरून त्याचा प्रचार प्रसार करतच आहे, परंतु हे टीम वर्क आहे. आपल्या माध्यमातून हे अनेक लोकांना जर मिळालं तर त्याचा जीव वाचेल, म्हणून आज आपण या ठिकाणी बोलवलं होतं.